नासेर ई बाईक घेऊन आलेत इलिगो ई बाईक, तीही फक्त 39,000पासून पुढे. चार्जिंगसाठी रोजचा खर्च फक्त 5 रुपये. गाडीच्या पार्ट्सना एक वर्षाची warranty, fireproof lead acid battery. गाडी चालवायला सोपी, आरामदायक आणि हप्तेही सुलभ. आणि हो, ई बाईक खरेदीवर आणखीन एक बाईक जिंकण्याची लकी ड्रॉची संधी. पहिलं बक्षीस एक ई बाईक, दुसरं 43 इंची LED TV, तिसरं वॉशिंग मशीन सह फ्री आटा चक्की यासारखी 50हून अधिक आकर्षक बक्षिसं. तर मग त्वरा करा. आमच्या शाखा सलगरे, कवठे महांकाळ आणि मिरज.
प्रत्येक बातमीतील घटनेच्या वास्तविकतेची तुलना थेट. पाहत रहा SANGLI UPDATE.
विटा-कुंडल रस्त्यावर अपघातात एकाचा मृत्यू. विटा-कुंडल रस्त्यावर खंबाळे येथे अज्ञात वाहनाने दुचाकीस ठोकर दिल्याने पुष्कर महेंद्र जाधव वय 19 याचा मृत्यू झाला, तर अर्जुन रवींद्र सुतार हा जखमी झाला. ही घटना मंगळवार रात्री 8:30 वाजता घडली. पुष्कर जाधव आणि त्याचा मित्र अर्जुन सुतार हे दोघे दुचाकीवरून MH 10 EJ 7696 विट्याहून आळसंदेकडे निघाले होते. खंबाळे येथे समोरून येणाऱ्या वाहनाने या दोघांना जोराची धडक दिली. यात पुष्कर जाधव याचा जागीच मृत्यू झाला, तर अर्जुन सुतार गंभीर जखमी झाला. या घटनेची नोंद विटा पोलीस ठाण्यात काल शनिवार रात्री 8 वाजता करण्यात आली.